चला इजे चकड्यावाल्या टोकन पावते आणा, बक्षीस घेऊन जा. आणि ज्यांच्या गाड्या झाल्याची शर्यती तेही निघा. चला येत्या रविवारी कुंडलस या ठिकाणी छकड्याच्या जंगी शर्यती आयोजित केल्या, त्या ठिकाणी या. त्यांना माहिती आहे कुंडलसला लय. हा हो. आत्माराम पाटील पोलीस पाटील कासब गावचे यांचा सरपंच आताचा गुलालाचा मानकरी. धन्यवाद. गाड्याली पाहिजे, सुंदर शर्यत चालू आहे.
दत्ता फळतोय कसा.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड या. धन्यवाद.
सुभाष अनंता बडेकर किरवलीकरांचा दत्ता बिंजोरच्या गुलालचा मानकरी. आपला पुन्हा एकदा अभिनंदन.
सुभाष अनंत बडेकर karjat किरिली यांचा दत्ता बिंजरच्या गुलालाचा मानकरी. आणि पंधरा वर्ष बैल पलतय दत्ता बैलाचं नाव. अजून सात बारा याच आहे अजिलीवाल्यांचा. नाही आली ती गाडी, नाही आली.
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी अजून एक खाली आहे बघा. वरचे ओले विरुद्ध कैलासवासी राम दशरथ गडगे मानकेली बदलापूर. इकडं भावशे आहे बघा, तिकडे सरकार पळणारे
हा बोल. जितो करी जिंकली मोबाईल.
आणि सुज.